नमस्कार माता भगिनींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची खबर आहे, महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, तुमच्यासाठी महत्त्वाचा अपडेट आहे. ते म्हणजे जे जानेवारी महिन्याचा हप्ता आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि एक महत्त्वाचा अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे जे माता भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. आदिती तटकरे यांनी आज महत्त्वाचा अपडेट दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिली. जानेवारी महिन्याचा हप्ता हा 14 तारखेच्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या अगोदर पडणार आहे. ही महिलांसाठी एक गिफ्ट आहे आणि महिलांसाठी एक महत्त्वाचं अपडेट आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला हप्ता पडला का कमेंट करून सांगा, कारण आता हप्ते पडायला सुरुवात झालेली आहे, दुसरा टप्पा चालू झालेला आहे आणि तुम्हाला सातवा हप्ता पडला का नाही ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर माता भगिनींनो, आजचा एक मेसेज आलेला आहे, आपण तो स्क्रीनवर पण टाकलेला आहे, ते पण आम्ही तुम्हाला चेक कसं करायचं ते पण सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पहा. आणि आधारवर KYC कशी करायची, ATMद्वारे KYC कशी करायची, खातं कसं चेक करायचं, पैसे कुठं पडले ते पण चेक करायला सांगितलं आहे. पण आतापर्यंत सर्वात मोठं अपडेट आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे जमा झालेले आहेत. म्हणजे संक्रांतीच्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले होते की नव्या वर्षामध्ये संक्रांतीचं नव्या वर्षाचं गिफ्ट भेटणार आहे लाडक्या बहिणीला आणि ते गिफ्ट आता घेण्याची टाईम म्हणजेच आता लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे आणि लाडक्या बहिणीला पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काय माता भगिनींना मॅसेज पण आलेले आहेत, तर तुम्हाला मॅसेज आला का नाही ते पण कमेंट करून सांगा. तर माता भगिनींनो, मी आपण लास्ट टाईम प्रत्येक वेळेस तेच म्हणतो की माता भगिनींनो, तुम्हाला जर पैसे पडत नसतील तर तुम्ही KYC करून घ्या, तुमचे खाते चेक करून घ्या, जेणेकरून तुमच्या शेजारच्याला पैसे पडले पण तुम्हाला पडले नाहीत तर असं काही वेळ येऊ नये, त्यासाठी तुम्ही आता पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांना मेसेज पण आलेले आहेत, त्यामुळे ज्या महिलांना मेसेज आले नाहीत त्यांनी बँकेत जाऊन KYC करा, तुमचे खाते चेक करा, तुमच्या बँक खात्याला KYC आहे का नाही. आणि आदिती तटकरे यांनी पण असं एक महत्त्वाचं अपडेट दिलं की केंद्र शासनाकडे त्यांनी KYC संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट घेण्यासाठी एक माहिती दिली की जे KYC portal आहे ते आदिती तटकरे म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक समझोता करून ते KYC portal आता लाडक्या बहिणींसाठी देण्यात येणार आहे. म्हणजे ते ऑनलाईन प्रकारे KYC करण्यासाठी म्हणजेच फॉर्म भरलेल्या ठिकाणी तुम्हाला काय डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला KYC करता येणार आहे. आणि हे एक महत्त्वाचं अपडेट आहे आणि लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, खुशखबर आहे की येणाऱ्या संक्रांतीच्या अगोदर हे लाडक्या बहिणीला 1500 रुपयाचं गिफ्ट देण्यात येणार आहे. ज्या महिलांना पैसे पडले नाहीत त्यांना 3000 रुपये जमा होणार आहेत आणि नव्या वर्षाचं गिफ्ट म्हणजेच लाडक्या बहिणीला आता 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, असं आदिती तटकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला पैसे पडले का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पैसे पडले नसतील तरी कमेंट करून सांगा. तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही देण्याचा सोडवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे माता भगिनींनो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.